नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द या गावात प्रोशक्ती ॲग्रो फार्मला भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही हा मागे फार्म बघताय, हा ब्लॅक ॲस्ट्रोलोप जातीच्या कोंबड्यांचा फार्म आहे. तर यांच्याकडे आपल्याला 8 ते 9 प्रकारच्या व्हरायटी म्हणजे कोंबड्या असतील, बदक असतील, असे राजहंस पक्षी असतील, असे सर्व पक्ष्यांचे म्हणजे इथं आपल्याला पक्षी या फार्मवरती बघायला मिळणार आहेत. तर अजून कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण या फार्मची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. माझं नाव विक्रम औदुंबर शिंदे आणि हा आपला प्रोशक्ती ॲग्रो फार्म आहे, ज्यामध्ये आपल्याला विविध प्रकारच्या कोंबड्या, बदक, टर्की, गिनीफॉल, राजहंस अशा विविध प्रकारच्या व्हरायटी असणारे पक्षी पाहायला आणि खरेदीसाठी तुम्हाला मिळतील. तर हा जो फार्म पाहताय तुम्ही, हा आहे आपला ब्लॅक ऑस्ट्रेलोप जातीच्या कोंबड्यांचा पॅरेंट शेड, ज्यामधून आपण अंडी उत्पादन करून पिल्ली काढणार आहोत. तर ही जी कोंबडी आहे, तर ही कोंबडी वर्षाकाठी 280 ते 300 अंडी देऊन कुक्कुटपालनामध्ये शेतकऱ्यांना भरघोस असं उत्पन्न मिळवून देणारी कोंबडी असल्यामुळे आपण ह्या कोंबडीचं इथं उत्पादन घेत आहोत. तर ह्या कोंबडीचं विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे की कमीत कमी खाद्यामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न देणारी कोंबडी ही सध्या ह्या फार्ममध्ये किंवा ह्या पूर्ण पोल्ट्री क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना वरदान ठरत असल्यामुळं आपण ह्या पक्ष्यांचं इथं संगोपन करतोय. तर ह्या कोंबडीचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे की आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं कंपनीचं फिडिंग किंवा कोणतंही केमिकलयुक्त किंवा काहीही भेसळयुक्त नसल्यामुळे ह्या अंड्यांना कोणत्याही प्रकारचं केमिकलाइज किंवा फर्टिलाइज काहीही नसल्यामुळे उत्पन्नासाठी चांगला सोर्स असल्यामुळे आणि शेतकऱ्यांना डिमांड आणि मार्केटिंग यामध्ये चांगला प्रतिसाद मिळत असल्यामुळे ह्या कोंबड्यांसाठी आपण हा शेड तयार केलेला आहे. तर यामध्ये आपल्याकडे आता हा जो फार्म आहे, तर हा 3.5 ते 4 महिन्यांच्या ह्या कोंबड्या आहेत, ज्यामध्ये आपण अजून एका महिन्यानंतर या अंड्याचं उत्पन्न चालू करतोय. तर त्या अंड्याच्या उत्पन्नातून आपण पिल्ली आणि अंडी हे दोन्ही विक्री करणार आहोत.
आपली या फार्मला सुरुवात कधीपासून झाली?
तर आमचा हा व्यवसाय आहे तो आमच्या मोठ्या बंधूंनी अरुण शिंदेंनी 8 वर्षापूर्वी सुरू केला होता. तर 8 वर्षापासून ह्या सुरुवातीला आपण गिरिराज, वनराज, कावेरी अशा विविध प्रकारच्या कोंबड्या ठेवल्या होत्या. परंतु आपल्यापर्यंत ह्या ब्लॅक ऑस्ट्रेलोप जातीच्या कोंबड्या मागच्या 4 वर्षापासून आहेत आणि मागच्या 4 वर्षापासून आपण ह्या खरेदी विक्री करतोय.
हां हां. आपल्याकडं आता म्हणजे ह्या फार्मवरती कोणत्या कोणत्या प्रकारचे पक्षी म्हणजे इथं उपलब्ध आहेत?
आता आपल्याकडे उपलब्ध असणार आहे गिरिराज आहे, व त्यानंतर पुन्हा कावेरी आहे, कावेरीनंतर ब्लॅक ऑस्ट्रेलोप आहे आणि कोंबड्यांमधली विशेष जातमध्ये टर्की आहे.
टर्की.
हां.
ह्या ब्लॅक ऑस्ट्रोलॉप कोंबड्यांचं म्हणजे वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे, शेतकऱ्यांसाठी जो मुख्य उत्पन्नाचा कोंबड्यांमधून जो असतो अंड्याचा सोर्स असतो, तो बाकी कोंबड्यांच्या मानाने यांचा जास्त आहे.
हां हां
बाकी कोंबड्या ज्या आहेत ते 160, 180, 200, 220 अशापर्यंत देतात, परंतु ह्या कोंबड्या ज्या आहेत ते 280 ते 300 ह्या सरासरी अंडी देतात.
हां हां
यांचं प्रोटीन लेवल जर चांगलं मेंटेन राहिलं तर या कोंबड्या 300 प्लस अंडी देणाऱ्या आहेत. त्यामुळं ह्या मुख्यत्वे आपल्याकडे भेटून जातील.
ह्याची उत्पत्ती आता तुम्ही कुठून करता ह्याची उत्पत्ती?
ह्याची आपण अंडी आणली होती, कोकणातून अंडी मागवली होती आणि त्या अंड्यांपासून पिल्ली काढून आपण हे उभा केलेला आहे. तसं तर 4 वर्षापूर्वी आपल्याकडे होतं, पण कोरोना काळात काय झालं की अंड्यांचं मार्केटिंग होत नसल्यामुळे आपण ह्या कोंबड्या विक्री केल्या होत्या.
अंड्यांपासून.
परंतु त्यानंतर पुन्हा एकदा ह्याच शेतकऱ्यांना ह्याचा पूर्ण लाभ घेता यावा आणि ह्या पोल्ट्री फार्ममध्ये कसं आहे की मुख्यत्वे काय होतात की मधील व्यापारी जे आहेत तो भरघोस उत्पन्न व्यापारी खातात, शेतकऱ्यांपर्यंत किंवा पोल्ट्री फार्मच्या मालकापर्यंत ह्याचा काही फायदा होत नाही, शेतकऱ्यांना काही भेटत नाही. त्यामुळे पुन्हा एकदा आपण ह्या अंडे अवेलेबल करून याच्या पिल्ल्यापासून परत एकदा हे तयार केलेलं आहे.
हां हां. म्हणजे ही जन्मल्यापासून कोंबडी किती दिवसात म्हणजे अंडी द्यायला चालू करते?
सरासरी साधारण 4.5 ते 5 महिने, 5 ते 6 महिन्यात अंड्यावर येते. शेतकऱ्यांकडे कसं आहे, खाद्याचं प्रमाण, प्रोटीन हे वगैरे कमी असल्यामुळे साधारण 6 महिन्यात होते. परंतु आपल्या जुन्या म्हणजे अगोदर जे केलं होतं त्यामध्ये 4.5 महिन्यात ही कोंबडी अंड्यावर आली होती आणि आता ही साधारण 4 महिने झाले आहेत.
हां हां
अजून एक 15 ते 20 दिवसात किंवा एक महिन्याभरात ही कोंबडी अंड्यांवरती येईल.
हां हां. म्हणजे ह्याचं आता तुम्ही पिल्ली काढल्यानंतर तिथनं म्हणजे ह्याचं फिडिंगचं कसं असतंय म्हणजे?
फिडिंग कसं असतं की पहिले 8 ते 10 दिवस पिल्लांना ब्रूडिंग करतो आपण, जे ऊर्जा देण्याचं काम असतं, ब्रूडिंग असतं, उबवणं थोडक्यात.
हां हां
कोंबडी कसं अंडे आपलं पंखाखाली उबवते, परंतु जास्त क्वांटिटी असल्यामुळे आपण काय करतो की ते बल्बच्या सहाय्याने किंवा हॅलोजनच्या सहाय्याने उबवतो.
हां
तर ते 8 ते 10 उबवून झाल्यानंतर त्यानंतर परत असं मोकळ्या स्पेसमध्ये ठेवून त्यांचं खाद्य, त्यानंतर पाणी हे मोठ्या स्केलवर करतो आपण.
हां. म्हणजे ह्यांना खाद्यात म्हणजे काय काय तुम्ही देता?
खाद्यामध्ये आपण देतोय पालक, त्यानंतर खराब झालेले टोमॅटो, सडलेल्या भाज्या, हे असं आपण वर खाद्यावरतीच यांचं पूर्ण फिडिंग भागवतोय.
हां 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 हां. लसीकरणाचं हे यांचं कसं असतं?
लसीकरण कसं असतं की लसीकरण 7, 14, 21 अशा 3 टप्प्यामध्ये असतं.
हां हां हां
7व्या दिवशी लसोटा, 14व्या दिवशी गंबोरा आणि 21व्या दिवशी डबल डोस लसोटा असं यांचं वॅक्सिनेशन असतं.
हां हां. म्हणजे लसोटा जी असते ती कशासाठी असते?
कसं आहे, ह्यांना लकवा होऊ नये किंवा ह्यांच्यात कोणतं नॅचरली अपंगत्व येऊ नये यासाठी लसोटा, गंबोरा आणि डबल डोस लसोटा अशा 3 लसी असतात, ज्या की आपण डोळ्यामध्ये आणि पाण्यामधून देतोय.
हां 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 हां.
हां, प्रत्येक कोंबडीच्या डोळ्यामध्ये सुरुवातीचा लसोटा आपण डोळ्यामध्ये देतोय, तिथून पुढचं सगळं पाण्यामध्ये दिलं तरी चालतं.
म्हणजे प्रत्येक कोंबडीला धरून द्यायला. हां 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 हां.
हां,
म्हणजे ह्यांच्यात आता म्हणजे हे जी विक्री ही म्हणजे कशी केली जाते?
विक्री कसं आहे आपला हा म्हणजे दोन्ही कोंबड्या असतील किंवा ह्या कोंबड्या असतील किंवा टर्की गिनी, हा 100% माल आपला शेतकऱ्यापर्यंत जातोय. यामध्ये कसं आहे, ह्या अंड्याच्या उत्पन्नामुळं व्यापाऱ्यांना ह्यात फायदा नसल्यामुळे हा 100% माल शेतकऱ्यांपर्यंत जातोय. त्यामध्ये काही स्थानिक शेतकरी असतील, काही यूट्यूब किंवा इंस्टाग्रामवरून व्हिडिओ पाहिल्यानंतर येणारे शेतकरी असतील, त्यानंतर पुन्हा आपल्यासारखे कॉन्टेंट क्रिएटरकडून इन्फ्लुएन्स होऊन आलेले शेतकरी असतील, तर असा आपला हा पूर्ण माल शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतोय.
हां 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 हां.
म्हणजे ही जात म्हणजे बाहेर शेतकऱ्यांना ही पाळण्यासाठी योग्य आहे का?
शेतकऱ्यांसाठी खरं तर हे वरदान आहे, कारण की एवढं अंडे देणारी प्रजात तरी सध्या तरी आपल्याकडे महाराष्ट्रात अवेलेबल नाही, असेल तरी ती महाराष्ट्रात नसेल. कारण की जे आपण पाहतोय भरपूर आहेत जाती तशा कोंबड्यांच्या, त्या सगळ्या ह्या फक्त चिकन आणि अंडी ह्या दोन्हीसाठी वापरल्या जातात, परंतु अंड्यांसाठी विशेष करून असणारी एवढं उत्पन्न देणारी ही फक्त ब्लॅक ऑस्ट्रेलॉपच आहे.
हां हां. हे म्हणजे ह्यातनं मर ही होणे म्हणून काय काळजी घ्यावी लागते?
मर होणे म्हणून यासाठी सर्दीची, म्हणजे कसं असतं की गारव्यामुळं किंवा पाणी थंड असल्यामुळं सर्दी होते, तर ती सर्दी असेल तर त्या सर्दीचं निदान लवकर होणं गरजेचं आहे, त्यांचं औषध लवकर होणं गरजेचं आहे. त्यानंतर पॉक्सी नावाचा एक आजार असतो, तो आजार होणे, हे खाली जे तुम्हाला दिसतं हे साळीचं बुसकट आहे, हे ओलं झालं किंवा ह्याने मॉइश्चर पकडलं की ह्याच्यामधून संसर्गजन्य रोग होतो, तर असे आजार होऊ नये म्हणून तेवढी काळजी घ्यावी लागते.
हं, हं, हं. हां. म्हणजे आता हे आपला 200 पक्षाचा हे फार्म आहे एवढा आहे.
हां,
मग ह्याचं म्हणजे रोज ह्यांचं कसं म्हणजे नियोजन असतं रोजचं?
आपलं कसं असतं की सकाळी 6, 6:30 वाजता ह्यांचं फिडिंग होतं, 6 ते 7 मध्ये फिडिंग होतं.
हं, हं,
7 नंतर म्हणजे हे जे तुम्हाला दिसतात हे भांडे, हे फिडिंगचे आहेत, हे पाण्याचे आहेत.
हं, हं,
ह्यांना सकाळी पाणी दिलं म्हणजे खाद्य दिलं की त्यानंतर हे दिवसभर पाणी पितात आणि आराम करतात. साधारण ह्यांचं रेस्ट जे आहे ते 5 ते 6 तास होतं. त्यानंतर आपण परत 6 वाजता ह्यांना पाणी देतो, खाद्य देतो. 5 ते 6 वाजता ह्या भांड्यातून देतो किंवा इथं खाली टाकलेलं असतं, हे पालक म्हणा, खराब झालेले टोमॅटो, हे सगळं यामध्ये टाकलं की ते खाद्य खाऊन झालं की पाणी पितात.
हं, हं,
आणि त्यानंतर जे आपण पाहतो की ह्यांना ब्रोटॉन वगैरे अशा औषधं फक्त ह्यांची काय म्हणतो प्रोटीन लेवल चांगली राहावी यासाठी फक्त आपण वापरतो.
हं, हं. यातनं तुम्ही पिल्लांची विक्री करता का म्हणजे कोंबड्यांची करता?
पिल्लांची विक्री आपण करणार आहोत, परंतु अजून ह्याची अंडी अजून एक 15 ते 20 दिवसानंतर चालू झाली की त्यानंतर अंड्यातून आपण मग पिल्लं काढून त्यांची विक्री करणार आहोत.
हं, हां, हां. म्हणजे हे आता कोंबडी जर म्हणलं ह्याची तर काय किमतीपर्यंत जाते ही कोंबडी?
आता ह्याची कोंबडी जरी म्हटलं तरी आता हा नर पक्षी आहे, ह्याची साधारण मार्केट किंमत जरी काढली तरी ह्याचा हा जो तुरा, ही शाईन, हा कोंबडा सरासरी 700 ते 800 रुपयेपर्यंत जातो. आणि ह्याचे वजन ज्यावेळेस वाढेल, आता हा आपल्याकडे आहे तो 4 महिन्याचा आहे, हे 6 महिन्याचा कोंबडा ज्यावेळेस होईल त्यावेळेस 1000 रुपयाच्या आसपास जाईल. आणि मादीची जी किंमत आहे त्या अंड्यावर आलेल्या मादीची किंमत साधारण 500 ते 600 रुपये आरामात होऊन जाते.
हां, हां. ह्या कोंबडीचं वजन साधारणतः म्हणजे किती किलोपर्यंत भरतं?
वजन कसं असतं, अंड्याचं उत्पन्न भरपूर असल्यामुळं ही कोंबडी साधारण किलो 1.5 किलोच्या पुढे जात नाही. अंड्याचं उत्पन्न देणाऱ्या कोंबड्यांची वजनं भरपूर वाढत नसतात, त्यामुळे ह्या मादीचं जे वजन आहे, कोंबडीचं जे वजन आहे साधारण 1300 ग्रॅम ते 1.5 किलो, 1.5 किलो हायेस्ट होते. त्यामुळे कसं आहे, ह्या कोंबड्यांची वजनं नसतात, फक्त नराचं वजन जे होतं ते 2 ते 3 किलो, 3.5 किलोपर्यंत नराचं वजन जातं.
हां, हां. आणि ह्यांची अंडी देण्याची क्षमता किती राहते?
अंडी देण्याची जी क्षमता आहे, तर ही अंडी देण्याची क्षमता एकदा सुरू झाली 6व्या महिन्यानंतर ज्यावेळेस ही अंडी चालू करतात तर ही अंडी साधारण 280 ते 300 अंड्यापर्यंत देतात. परंतु कसं आहे, आपल्या हे जे आहे संगोपन जे आहे तर यामध्ये समजा यांना प्रोटीन कमी पडलं, खाद्याचं व्यवस्थापन व्यवस्थित नाही झालं तर त्या कोंबडी अंडी बंद करतात आणि त्यांचं प्रोटीन लेवल पुन्हा एकदा लेवलला आलं की ते पुन्हा अंडे चालू करतात. अशा पद्धतीने ह्या 280 ते 300, 300 प्लस अंडी घालतात.
हां, हां.